1 कोटी 60 लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. 60,000 पेक्षा अधिक माझ्या माता भगिनी आज या तीन लाडक्या भावांचे आभार आणि त्यांच्यासमोर आनंद व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन 1 कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्यानिमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला 2.5 कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो 2.5 कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने आहे.
ज्यावेळेस आम्ही बटन दाबलं, माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. माझ्या माय माऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे 5 वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.
पहिल्या टप्प्यात 25 लाख आणि त्यानंतर 1 कोटी महाराष्ट्रातल्या महिला आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. म्हणजे त्या 1 कोटी महिलांचं वर्षाचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असेल आणि त्या नोकरी मागणाऱ्या महिला असणार नाहीत, नोकरी देणाऱ्या महिला असतील. अशा प्रकारचं सक्षमीकरण आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे.
ज्या निर्धाराने, ज्या कमिटमेंटने या समाजामध्ये महिलांचं सशक्तीकरण व्हावं, सामाजिक समतेबरोबर आर्थिक समता प्रस्थापित व्हावी आणि आपल्या भगिनी आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा या भावनेतून एक प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे भाऊबीजेच्या रूपाने आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी टाकलेली आहे.
आज 9 ठिकाणी हा कार्यक्रम झालाय. हा आजचा हा कार्यक्रम पाहिला तर राज्यातला हा नवदुर्गाचा सन्मान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्याला मी एवढाच आश्वासन देतो, एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा, ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेपुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार.
सरकारच्या वतीने, महायुती सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याच्या दृष्टीने असेल, पिंक रिक्षा असेल, लेक लाडकी असेल, अशा अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्याला प्रतिसादही खूप चांगला मिळतोय. खासकर माझी लाडकी बहीण या योजनेला खूप उद्दंड असा प्रतिसाद मिळतोय आणि 15 दिवसापूर्वी याचं रजिस्ट्रेशन आम्ही सुरू केलं आणि आजपर्यंत 62 लाखापेक्षा अधिक अर्ज हे विभागाकडे प्राप्त झालेले आहेत. माझी खात्री आहे की साधारणपणे जे विभाग म्हणून किंवा सरकार म्हणून जे आमचं उद्दिष्ट आहे की 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने या गोष्टीचा सुद्धा आनंद आणि समाधान या महायुतीच्या सरकारमध्ये एक महिला मंत्री किंवा एक सहकारी म्हणून मला निश्चितपणाने.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू असलेल्या सर्वात लोकप्रिय योजनेबद्दल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. रक्षाबंधनच्या आधीच सरकारने दिली आहे एक मोठी भेट, पण त्यासोबत काही कडक कारवाई सुरू आहे. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र सरकारने 2024मध्ये सुरू केलेली ही योजना 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांसाठी आहे. प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात दिले जातात, म्हणजे वर्षाला तब्बल 18,000 रुपयांची मदत. उद्दिष्ट: महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, त्यांच्या स्वप्नांना बळ देणे आणि घर खर्चात हातभार लावणे. मित्रांनो, आता ताज्या बातमीकडे वळूया. रक्षाबंधनपूर्वी म्हणजे 17 ऑगस्ट 2025 पर्यंत 13वा हप्ता 1500 रुपये खात्यात जमा होणार आहे. एवढंच नाही तर सरकार ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचा विचार करत आहे. याचा फायदा राज्यातील सुमारे 2.5 कोटी महिलांना होऊ शकतो. पण यात एक मोठा ट्विस्ट आहे. सरकारने 26.34 लाख संशयित लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली आहे. काहींनी वयोमर्यादा ओलांडली आहे, काही महिला घरातील तिसरी लाभार्थी असल्याने अपात्र आहेत, तर काहींनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतला आहे. चौकशीत असेही समोर आले की 14,000पेक्षा जास्त पुरुषांनी या योजनेतून पैसे घेतले. तसेच 22,889 शासकीय महिला कर्मचाऱ्यांचे हप्ते थांबवले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की योजना बंद होणार नाही, उलट पुढील 5 वर्ष ही योजना सुरूच राहील. तसेच लाखपती दिदी मोहीम सुरू करून 1 कोटी महिलांना वार्षिक 1 लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करण्यास प्रवृत्त केले जाणार आहे. महत्त्वाची सूचना: जर तुम्ही पात्र असाल तर खात्री करून घ्या की तुमची सर्व कागदपत्रे बरोबर आहेत. आधार कार्ड, बँक खाते लिंक, रहिवासी पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र. चुकीची माहिती दिल्यास तुमचा हप्ता बंद होऊ शकतो आणि पैसे परत करावे लागू शकतात. तसेच गेल्या 5 महिन्यात नवीन अर्ज आलेले नाहीत, त्यामुळे तुमच्या ओळखीतील पात्र महिलांना अर्ज करण्यास प्रोत्साहन करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी मोठा आधार आहे, पण त्याचा योग्य लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळाला हवा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि योजना अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.